फू बाई फू फुगडी फू, थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू, थकलीस काय ग सई बाई तू, सई बाई तू. पप्पा.
काय दीदी?
मम्मीची भाकरी कशी फुगते का नाही, तशी माझी फुगतच नाही.
थांब बरं, फुगूया भाकरी. हो त्याला हवा मारतो.
जावा शाना हायसा.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ. ಸಂಚಾರ ಮಾಡುತ್ತ ಭಕ್ತರ ಮನಿಯ ಬೆಳಕನ್ನ ಮಾಡ್ಯಾರ ಅವರೇ ಲಡ್ಡು ಮುತ್ಯಾರ.
काका, पप्पाने घराचं भाडं मागितलं.
इथं रात्रभर उंदरं असतात की, भाग मागा आलाय.
हम्म, मग पाचशे रुपयात काय शांताबाई नाचू देत काय आमचा पप्पा? कुठे चाललाय काका?
चाललोय मरायला.
तिथं गेल्यावर फोन करा काय. चिमणी उडाली, पोपट उडाला, टोपी उडाली.
काय दीदी, टोपी उडत्या नाही कधी?
उडते की.
ते कसं का सांगू घ्या.
वाऱ्यानं. ओ काका.
काय?
या गाडीचा हॉर्न मला लय आवडलाय, वाजवून दाखवा की जरा.
दीदी, कोण आलं ग?
मम्मीनं सकाळी नवीन चप्पल आणल्या, चला गप घरात. पप्पा, कालपासून आमच्या टीव्हीवरचे सगळे कलाकार आणि बातम्या सांगणारे संपावर गेल्यात.
काय बोलतीस दीदी, ते कधी शक्य आहे होय?
काल टीव्हीचा बॅलन्स संपलाय ना व. कुठे चाललाय हो पप्पा?
दवाखान्याला चाललोय.
कशाला?
अगं थंडी पडली ना, त्याला जास्त लागले का बघून येतो की.
पप्पा, मम्मीचं डोकं तुमच्यापेक्षा लय भारी चालतंय.
ते कसं काय दीदी?
तुम्ही तुमचं काम बाहेर ना आणताय आणि तुमचं तुम्ही करून देताय.
मग त्यात काय मम्मीचं डोकं भारी.
पप्पा, मम्मीचं दीड हजार रुपये आलं का नाही, मम्मी भांडी घासायला बाई ठेवणार आहे.
No, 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 no.
पप्पा, पाऊस आल्यावर श्रीकृष्णानं संपूर्ण गावासाठी गोवर्धन डोंगर एका बोटावर उचललेला.
होय, उचलला होता की डोंगर.
मग आताची लोक पप्पा पाऊस आल्यावर स्वतःपुरतीच छत्री वापरतात.
अहो, उद्या धुळवड आहे, काय आणणार आहे काय?
तू आणि कधीपासून घ्यायला लागल्यास?
अहो, मी दारू म्हणालो नाही, चिकन म्हणालोय.
पप्पा, आपण काल पोळ्या केलत्या आणि आज मी नळ्या आणल्यात.
काय सांगतीस खरंच?
हे बघा.
लोक जेवत होते, काय कोणाला किडा आला, काय कोणच्या बापाचं गेलं, तर उभ्यानं जेवण सुरू झालं.
पप्पा, मला पन्नास रुपये द्या की.
हे धर.
घ्या तुम्ही. ओ काका, लक्ष्मण रामपुरेंचं घर कुठं आहे हो?
तुम्ही कुठल्या गावचं?
आम्ही कोल्हापूरचं.
काय वाटत नाही हो.
मग हातात काय कोल्हापूर चप्पल घेऊन फिरू काय? एवढा काय विचार करायला लागलाय पप्पा?
दीदी, हे अर्धा एम कमी झालंय आणि हे अर्धा एम वाढलंय.
त्यात काय झालं पप्पा? त्यातलं अर्धा एम एम ह्यात घाला की. काय काका, जतला चाललाय काय?
होय, जतला चाललोय.
जावा की मग, इथं का थांबलाय? शिव, आपल्या आईचं नाव काय आहे रे?
मम्मी.
पप्पा, जरा भाजी घेऊन या हो.
हे घे भाजी.
मी काय बकरी आहे व्हय? तयार केलेली भाजी घेऊन या. ओ पप्पा, कटिंग करून या जावा की.
दीदी, त्या केसांना एकदा काडी लाव, म्हणजे कटिंग करायचा त्रास पडत नाही.
पप्पा, डोक्याला काय लागलंय?
तुमच्या मम्मीनं मारल्या.
हम्म, माझं नाव सांगायचं नाही हं. दांडिया खेळताना लागले म्हणून सांगायचं.
तुझ्या मामाला मुलगी आहे का रे? किती? अरे वा. आणि तुला भाऊ? भाऊ तू एकटाच आहे का? अति कल्याण.
पप्पा, ती हेमा कोण आहे हो सारखं फोन लावत्या? मम्मी चिडाले बघा तुमच्यावर.
अगं खोळे, हेमा म्हणजे हेड मास्तर ग.
No, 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 no.
हो, साखर कसं आहे हो?
चाळीस रुपये किलो हाय.
मला एक पोते द्या मग.
हे घ्या पोत.
No, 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 no.
काका काय घर बांधालय सकाळ?
नाही, गौंडी बांधायलाय.
No, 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 no.
पप्पा, तुम्हाला एक विचारू?
विचार की दीदी.
तुम्ही रात्री जाताना सरळ जाताय आणि येताना वाकड तिकडं काय येताय?
दीदी, येताना मी सरळ येते की, पण पायच वाकडे तिकडे पडतात, मी काय करू?
No, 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 no.
ओ काका, महाप्रसाद संपला, जावा घरला.
तुला कालच सांगायचं की नाही लवकर चल म्हणून, चल परत.
No, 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 no.
आला आला उन्हाळा, जरा तब्येत सांभाळा.
वा वा.
पाण्यात घाला बर्फ किंवा घाला वाळा.
क्या बात.
आम्ही सांगतोय ते ऐकायचं असेल तर ऐका, नाहीतर तुम्ही तुमची तब्येत सांभाळा.
याला याला कोण आले कोणाच्या महत्वाच्या टायमाला तुम्ही यायचं होय? या, या, या.
पप्पा, एवढा काय विचार करायला लागलाय?
दीदी, हे माझं पीएम आहे, तू जरा गप बसतीस काय?
पीएम म्हणजे काय सांगा की मग.
काय दीदी, पीएम म्हणजे पर्सनल मॅटर ग.
No, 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 no.
पप्पा, संकष्टी आहे ना हो?
नाही दीदी, मी शीतलला द्यायला लागलोय ग.
No, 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 no.
पप्पा, मला गाडी मारू शिकवा की.
पण तुला गाडी उचलते काय? हॅलो, त्या घराला शिवून यायचं आणि तुम्हाला दोन दोन लाडू देतो काय?
चला काका, आमच्या घरातच लाडू संपव, चला.
दादा, तुमची कास्ट कुठली आहे हो? कास्ट होय, ओपन आहे. अरे बापरे, तुम्ही ओपन आहे होय?
पप्पा, उद्या तुमचा बोनस आहे ना व?
होय दीदी, उद्या बोनस आहे की.
मालक तुम्हाला दोन हजारची नोट देऊन गंडवतील. तुम्ही लोकांकडनं लय गंडताय.
No, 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 no.
पप्पा, गॅस संपला.
काय म्हणालीस?
तुम्हाला गॅस भरायचंय सांगितलं नाही, आणायचंय म्हणून सांगितलंय.
No, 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 no.
ओ काका, तुम्हाला मामा हाय?
काय? हाय की. का ग दीदी?
श्रीकृष्णानं कंस मामाला मारला होता, तसं तुम्ही पण मारला होता काय?
मला एकट्याला आडवं पाडून तू एकटी उभा राहिल्यास होय? मी आता तुला पण आडवं पाडतो.
No, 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 no.